नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज आहे पौर्णिमा. हसूर दुमालामध्ये स्वामी समर्थ मंदिरमध्ये काहीतरी खासच असते की राव. मग आज स्वामी समर्थ मंदिरमध्ये वाचन आणि अभिषेक जो होता दत्तात्रय झांजगे यांचा होता. स्वामींची सेवा करा महिला सुद्धा आणि पुरुष सुद्धा असतातच की राव. हे वातावरण आहे पौर्णिमेच्या सकाळच्या दिवशी, जे मंगलमय आणि उत्साहीच वातावरण हो. आमच्या हसूर दुमाला गावामध्ये श्री स्वामी समर्थ मंदिर आहे, ते आहे मंगलमय आणि शांत वातावरणातच. गेल्यावर श्री स्वामी समर्थ जवळ जायचं वाटतात हो. श्री स्वामी समर्थांची सेवा करण्यास कधीच काय कमी पडत नाही राव. म्हणून तर हसूर दुमालामध्ये महिला आणि पुरुष सेवा करायला पुढल्या कडेलाच असतात की राव. तर आज बघूया श्री स्वामी समर्थ यांची पूजा, अभिषेक आणि वाचन. आज अभिषेक होता तो दत्तात्रय झांजगे यांचा आणि अभिषेकसाठी आले होते काका मारुती वाडेकर. मित्रांनो, हसूर दुमालामध्ये स्वामी समर्थ यांचा अभिषेक कोणीही घालू शकतं. मला घालायचं असलं तर सेवेकरीसनी कधी पण सांगितलं अभिषेक घालून मिळणार की राव. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की. तुमच्या आशीर्वादाने चॅनल पण मॉनिटाईज झालेला आहे. हेच आशीर्वाद राहू दे. श्री स्वामी समर्थ.